So hello guys, welcome to my YouTube channel Dhanraj Nagavkar YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. काही चुकलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी चाललो आहे आज मम्मी पप्पाच्या सोबत मुळगावला दर्शनाला. तर आज जाम गर्दी असेल. चला तुम्हाला आज दर्शन होतो की नाही, कारण आज श्रावण सोमवार आहे, फुल पब्लिक असणार, म्हणून आम्ही सकाळी लवकरच निघणार आहे. चला दाखवतो.
येळकोट येळकोट सदानंदाचा, खंडोबरायाचं, खंडोबरायाचं याडबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला, त्या माझ्या लागलं वाघ्याला. हे जेजुरीचा खंडेराया ग राया, येतो भक्ताला ताराया ताराया. हे सान थोराया बाया ग बाया, लाग देवाचं गुण गाया ग गाया. हे सदानंदाला आळवू सदानंदाला, सदानंदाला आळवू सदानंदाला. हे खंडोबा रायाचं याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला, त्या माझ्या लागलं वाघ्याला. गड जेजुरीचा छान बाई छान, तिथं मल्हारीचं राहण बाई राहण.
हे खंडेरायाचं जागरण जागरण, वाघ्या मुरळी गाती गान ग गान. हे गर्दी जत्राला, हे गर्दी यात्राला, हा गर्दी जत्राला, ती गर्दी यात्राला, हे खंडोबा रायाचं याडो बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं भाग्याला. वाहुनी फुलहार बाई हार, येळकोट येळकोट मल्हार मल्हार.
तर गाईज, आता जस्ट पोचलेलो आहे मंदिराच्या पायथ्याशी. चला वरती गेल्यावर दाखवतो. आता मंदिराजवळ पोचणारच आहोत, चला. आलेलो आहे मंदिराच्या पायथ्याशी, तर चला दाखवतो दर्शन.
तर गाईज, आता पोचलेलो आहे मंदिराजवळ. चला, वरती गेल्यावर दाखवतो.
येळकोट येळकोट सदानंदाचा, खंडोबरायाचं, खंडोबरायाचं याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला, त्या माझ्या लागलं वाघ्याला. हे जेजुरीचा खंडेराया घराया, येतो भक्ताला ताराया ताराया. हे.
माझं दर्शन झालेलं आहे आणि मम्मी आणि पप्पाचं पण दर्शन झालेलं आहे. आता चाललो खालती. आता उतरतो खालती. चला, खालती गेल्यावर दाखवतो. जस्ट खालती पोचलेलो आहे. आता जस्ट घरी पोचलेलो आहे आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.